सध्याच्या आधुनिक युगात घटस्थापनेच्या 9 दिवसात गरबा नृत्य केले जाते, परंतु आजही आदिवासी पाड्यांमध्ये भोंडाई गीतांच्या माध्यमातून आदिवासी संस्कृती जोपासली जात आहे. रायगड जिल्ह्यातील बहुतांश भागात आदिवासी बांधव राहत असून प्रत्येक सण उत्सव परंपरेत वेगळेपणा पाहावयास मिळतो आणि त्यातून संस्कृती टिकवण्याचा प्रयत्न देखील केला जातो. नवरात्रीमध्ये आदिवासी महिला या भोंडाई 9 दिवसात गावागावात गाणं नृत्य करण्यास दाखल होतात. यामध्ये लहान मुलींपासून वयस्कर महिला सुद्धा मोठ्या संख्येने सहभागी होतात. त्यांच्या हातात 2 टिपऱ्या आणि केसात रानफुलं लावलेली असतात. त्यातील एकीच्या डोक्यावर 18 धान्य एकत्र करून बांधलेलं गाठोडं असतं. त्याला भाताच्या, वरी, नाचणीच्या लोंब्या लावल्या जातात. प्रत्येकाच्या घरासमोर भोंडाईची गाणी गात नृत्य सादर करून नाचणी, तांदूळ किंवा पैशांच्या स्वरूपात बिदागी दिली जाते. अनेकदा भोंडाईच्या परीक्षेसाठी टोपल्याखाली एखादी वस्तू झाकून ठेवली जाते व ती वस्तू कोणती आहे ते ओळखायची असते आणि ती अचूक ओळखली देखील जाते. वस्तू ओळखल्यानंतर ती वस्तू त्यांना भेट स्वरूपात दिली जाते. 9 दिवस गावागावात भोंडाई गाणी गात मिळालेल्या धान्यातून 9व्या दिवशी भोंडाई मातेला नैवेद्य दिला जातो. अशा प्रकारे आदिवासी भागात आपली परंपरा, संस्कृती जपली जात आहे. Karjat Live सतीश पाटील, कळंब.